तुम्ही महाराष्ट्रात राहता, पण तुमच्या दैनंदिन व्यवहारात किती वेळा मराठीत बोलता, हा प्रश्न विचारायला लागतो. याचं कारण म्हणजे आजही अनेक ठिकाणी इंग्रजीचं अतिक्रमण आहे. पण आता हे चित्र बदलणार आहे. महाराष्ट्र शासनानं मराठी भाषा धोरण जाहीर केलंय आणि हे धोरण म्हणजे केवळ कागदावरचं दस्तावेज नाही, तर हा आहे मराठीच्या नवसंजीवनीचा सोहळा. नुकतंच महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळानं एका ऐतिहासिक निर्णयाला मान्यता दिली. यानुसार मराठी भाषा धोरण जाहीर करण्यात आलं. हे धोरण म्हणजे केवळ भाषेचं जतन नाही, तर मराठीला ज्ञानभाषा आणि रोजगाराची भाषा बनवण्याचं भव्य उद्दिष्ट आहे. म्हणजे काय? याचा अर्थ असा की फक्त मराठीतच कविता आणि साहित्य लिहिणं पुरेसं नाही, तर प्रशासन, न्यायालय, उद्योग, शिक्षण, तंत्रज्ञान, बँका, माध्यम, प्रत्येक क्षेत्रात मराठीला बळ मिळणार. या निर्णयात कोणकोणते नियम आहेत आणि याचा काय परिणाम होणार, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही बघताय झेप मराठी. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक मोठं पाऊल उचललं गेलं. मराठी भाषा धोरणाला मंजुरी दिली गेली. आता फक्त शिकायला नाही, तर रोजच्या जीवनात, व्यवहारात, सरकारी यंत्रणांमध्ये आणि उद्योग व्यवसायातही मराठीला अग्रस्थानी आणायचंय. या निर्णयानुसार सरकारी ऑफिसमध्ये गेला आणि कोणी हिंदी किंवा इंग्रजीत बोलायला लागलं तर आता असं चालणार नाही आणि निमशासकीय ऑफिसांमध्ये मराठीतच बोलणं बंधनकारक असेल. बाहेरून आलेल्या लोकांना सोडून इतर प्रत्येकानं सरकारी कार्यालयात मराठीतच बोललं पाहिजे. कोणी टाळाटाळ केली तर तक्रार करा आणि दोषी आढळल्यास कारवाई सुद्धा होणार. म्हणजे लोकांना जबरदस्ती नाही, पण मराठीला डावलणं आता परवडणार नाही. यासोबतच आता महाराष्ट्रात ज्या सरकारी संगणक खरेदी होतील त्यांचे फळफलक म्हणजे कीबोर्ड ते मराठीत असणार. इंग्रजी बरोबरच देवनागरी स्क्रिप्ट असायलाच पाहिजे, म्हणजे ऑफिसच्या कामात मराठी लिहायचं सोपं होईल. सरकारी संकेतस्थळ, पत्रव्यवहार, फाईल्स सगळं मराठीतच असणार. बँका, रेल्वे, पोस्ट ऑफिस, केंद्र सरकारचे कार्यालय सगळ्यांनीच मराठीत फलक लावणं अनिवार्य होणार. अर्ज, फॉर्म्स सगळं मराठीत मिळणार. महाराष्ट्रातील सरकारी कंपन्या आणि महामंडळांनी फक्त मराठीतच जाहिराती द्यायच्या. कंपन्यांची नावं देखील मराठीतच असणार. इंग्रजी भाषांतर नाही, फक्त लिप्यंतर. शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण, संगणकीय शिक्षणात मराठीतून शिकवणीसाठी धोरण ठरवणार. विधी आणि न्याय व्यवस्थेत मराठीला अधिक बळ मिळणार. समजा तुम्ही सरकारी कार्यालयात गेलात, आधी तुम्हाला इंग्रजीत अर्ज भरायला सांगितला जात असेल, पण आता तो अर्ज मराठीतच असेल. रेल्वे स्टेशन, सरकारी हॉस्पिटल, बँका, प्रत्येक ठिकाणी सर्व फलक मराठीतच असतील. शालेय मुलं इंग्रजी शिकतील, पण त्यांना मराठीतून विज्ञान, गणित, कायदे, तंत्रज्ञान समजेल. आणि मराठीचा अपमान करणाऱ्यांना कारवाई. सरकारी कार्यालयात मराठीत बोलायला हवं हे कोणी पाळत नसेल तर तक्रार करण्याचा हक्क असेल. दोषींवर शिस्तभंगाची कारवाई होणार. संपूर्ण राज्यात एकच घोषणा, मराठीचा जागर.
येत्या पंचवीस वर्षात महाराष्ट्र सरकार मराठीलाच ज्ञानभाषा आणि रोजगाराची भाषा बनवणार आहे. हा लढा कोणासाठी? आपल्या भाषेसाठी, आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या अभिमानासाठी. तर या मराठी भाषा धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? मराठीत काम करणं सोपं होईल का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.